पण मला वाटतं बा भारतीयाला मतदान करावं लागेल.
कामं केलेले आहे का भारती ताईने?
हा, कामं तिने केलेले आहेत आणि आतापर्यंत कामं चालू आहेत.
तुम्ही
आता बदनाम करणारे लोक बरंच बदनाम करत आहेत, परंतु अं, सत्य जे तिने काम केलेलं आहे.
ताईने काम केलेलं आहे.
हो, केले केले. म्हणजे आत
काही काही लोक तर सांगतात त्यांनी कामच केले नाही बा.
नाही, बदनामी करणारे लोक बरेच आहेत. आता म्हणजे मतदान करायचं मला एकट्याला अधिकार नाही, पूर्ण जनताला अधिकार आहे.
हा,
परंतु जे आहे बुवा ते तिने काम केलं आहे, आम्हाला पण कळतं जे सत्य आहे ते.
केलेलं आहे. नमस्कार, सध्या लोकसभा इलेक्शन चालू आहे, तर तुम्ही कोणत्या पक्षाला समर्थन करणार?
नमस्कार. B J P.
का?
मोदीमुळे.
मोदीमुळं. सध्या लोकसभा इलेक्शन चालू आहे, भारतीताई आणि भगरे सर उभे आहेत, तर तू कोणाला समर्थन देणार, कोणाला मतदान करणार यावेळेस?
भारतीताईला.
हा, भारती ताईला.
भारतीताईला मतदान करणार.
का बरं?
ते चांगले काम करते.
चांगलं काम करते.
हा.
तुमच्याकडे यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करणार, भारती ताई का भगरे सर?
भारती ताईलाच करू. शर हा हा मोदी सरकारला त्यांनी काय सगळा आमचा मुळे मग भारती ताईलाच मतदान करू.
भारती ताईला. पण पण मग ते मोदी सरकारलाच जाणार ना मतदान.
हा, मग आता शेवटी आपला जे आहे त्या करू आपण.
ते पवारांनी कामं केले नाही.
आपण मग आता शेवटी जवळचे जर माणूस असला तर मग शेवटी जवळचेच माणसाला गवस गवस करणार आहे ना.
हा, म्हणजे गावाशिवाचं कामात पडणार बा असं तुम्ही, भगरे सरने कामात पडणार बा असं.
हा
हम्म?
हा, कोणीच कोणा संग काही या
नाही, मग तुम्ही कोणाला मतदान करायचं ठरवलं यावेळेस?
करू, भारती ताईला करू.
कामं केलेले आहे बा तुमच्याकडे.
हा, मग काय.
काका, लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार यावेळेस?
तर जे समजा ना करतील आठला ज्याला देवा आणि त्याला असं.
हा, तुम्ही कोणाला करणार?
तर ते ठरवू तेव्हा मग याला द्यायचं असं.
हा, पण मग तरी कोणाला, तुमच्या मनात कोण आहे? भारती पवार आहेत, अं, भगरे सर आहेत, तुम्ही कोणाला करणार?
आमचा ते जीवा पांडूच आहे बुवा, पण ते आता त्यालाच देतोय आम्ही येळा आठवडा.
या थोडा आणि भारती पवारांना
हम्म. त्याला बी दिला होता घड्याळ दिला होता एक वर्ष, मग तटून चालला चालला मग बंद पडलं. मग खूप कामं केलं आमचे.
हा,
भारती पवारला देऊ आम्ही मतदान करू असं.
असं आहे.
हा.
तुम्ही कुठले, कोणता गाव?
आठला आहे सावरपाडा.
का?